येणार आहे आता. आपले यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आता विठ्ठल मंदिर परिसरापाशी आपण बसलो दुकान मांडून. मस्त आपलं दुकान मांडलेलं आहे. तुम्हाला इथली भाविक भक्तांची दाखवतो गर्दी वगैरे. हे बघा, ही भाविक भक्तांची गर्दी आजची. रामकृष्ण हरी कमेंटमध्ये बोला. जय जय रामकृष्ण हरी. उद्याच्याला रथसप्तमी असल्यामुळे आणि आज शनिवार आहे, शनिवार रविवारचं भरपूर अशी भाविक भक्तांची गर्दी असते पंढरपूरमध्ये. सुट्टीच्या कारणाने लोक शनिवार रविवारी भरपूर येतात. जय जय रामकृष्ण हरी. रोज रात्री आपण लाईव्ह येणार, थोडंफार इथले दृश्य दाखवणार मंदिरापासले. जय जय राम कृष्ण हरी. लाइटिंग वगैरे मस्त अशी केलेली आहे मंदिराला. व्यापारी मंडळी भरपूर आहेत. कालच विवाह सोहळा संपन्न झाला. वसंत पंचमीला विवाह सोहळा असतो. शिंदे काका, हे आपलं दुकान आहे. जय जय रामकृष्ण हरी. मंदिर परिसरात शनिवार रविवारी काय आता रोजच भरपूर अशी गर्दी पब्लिक झाले हो. जय जय राम कृष्ण हरी. कस काय वाटला व्हिडिओ? लाईक करा, कमेंट करा. जय श्रीराम, रामकृष्ण हरी बोला.